या देशात सर्व नागरिकांना एकच संविधान असून यामधील अधिकारही सर्वांना समान आहेत. आदिवासींचं जंगल, जमीन हक्क हे मानवी हक्क आहेत, तरीही याबाबत आयोग संवेदनशील आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र मानवी हक्क आयोग सचिव श्री नितीन पाटील यांनी पेण इथं केलं. ते अंकुश ट्रस्ट व लोकमंच या संघटनेनं आयोजित केलेल्या हुतात्मा नाग्या महादू कातकरीच्या स्मृतिदिना दिवशी बोलत होते. यावेळी टाटा स्टीलचे प्रकल्प समन्वयक भावेश रावल आणि आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळेस आदिवासींमध्ये कार्य करणाऱ्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर वैशाली पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीतील आलेली शिथिलता यावर नाराजी व्यक्त करत जंगलाचा राजा हक्क न मिळाल्यामुळे स्थलांतरित कामगार होतोय आणि याबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली.
कधीतरी तुम्ही नाचला त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक आश्रमशाळेमध्ये त्या पद्धतीने आपल्या पोरींना असं तालावरती नाचायला नाचायला शिकवा. तर एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नाही. म्हणून मी सर्व इथं जमलेल्या आदिवासी महिलांमध्ये फक्त पाच ते दहा टक्के महिलांनी या योजनेचा लाभ मिळाला असेल. म्हणून मी असे सांगते की जे वनहक्क दावामध्ये जे महिलांच्या नावाने फॉर्म भरले आहेत त्या महिलांना वनहक्काच्या दावामध्ये भागीदारीचा हिस्सा मिळावा म्हणून मी सर्व आदिवासी महिलांच्या तर्फे सरकारला विनंती करते की आमच्या आदिवासी महिलांचे प्रश्न सोडवावेत. एवढं बोलून माझे दोन शब्द होते. जय आदिवासी.